नमस्कार. बघा, तुमच्याकरता खास हा व्हिडिओ महिलांकरता आहे, लाडक्या बहिणीसाठी आणि पोलीस भरती, नोकरी भरतीकरता आज सायंकाळी व्हिडिओ येणार आहे. त्यामध्ये आता येणारी 25ची भरतीचं नोटिफिकेशन कधी आहे आणि वयवाढीचा एक मुद्दा आहे, त्याविषयी एक IMP महत्त्वाची बातमी आहे. तुम्हाला मी बातमी सायंकाळी देईन पूर्ण कन्फर्म करून, ठीक आहे. त्यामुळे सायंकाळी तुमचा व्हिडिओ पोस्ट करणार आहे पोलीस भरतीसाठी. आणि आजचा सकाळचा व्हिडिओ असणार आहे लाडक्या बहिणीसाठी खास करून. आता लाडक्या बहिणीसाठी दोन महत्त्वाच्या गुड न्यूज आहेत. पहिली गुड न्यूज आहे तुमच्याकरता, ते म्हणजे लाडक्या बहिणीचा जो सहावा हप्ता आहे, हा सहावा हप्ता तुमच्या खात्यावरती सोमवारपासूनची तारीख दिलेली आहे त्यांनी, पण कन्फर्ममध्ये बघा, ज्यावेळेस अधिवेशन संपून जाईल, अधिवेशनानंतर लगेच तुमच्या खात्यावरती हप्त्याला सुरुवात होईल. आता या खाली लगेच वाईट कमेंट येतील, कारण हे विधिमंडळामध्ये अधिवेशनामध्ये ह्याची घोषणा केलेली आहे. आता तसे ऑर्डरसुद्धा दिलेले आहेत त्यांनी विधानसभेतून संबंधित खात्याला. त्यामुळं कमेंट पूर्वी जरा विचार करून कमेंट करत चला. आणि आता पुढला विषय तो म्हणजे अपात्रता. यामध्ये ज्या महिलांना पूर्वी पैसे मिळाले तर स्क्रुटनी करून म्हणजे पडताळणी करून त्या सर्व महिलांच्या खात्यावरती पैसे येतील. फक्त कुणी पुरुषांना फॉर्म भरलेला असेल किंवा फॉर्म फेक असतील असे फक्त फॉर्म ह्या ठिकाणी कापले जातील. आणि ज्या महिलांचा आतापर्यंत किती हप्ता बाकी आहे ते हप्ते, बाकी हप्ते म्हणजे खात्याला एकत्रित जमा होतील. आणि त्यानंतर बघा, महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितलेली अजून परत, ते म्हणजे ज्या महिलांनी फॉर्म सुरुवातीला भरला आहे त्यांना एकही हप्ता आला नाही, ते त्यांना हप्ता का नाही आला ह्याची पडताळणी होऊन त्यांना पैसे येणार आहेत, हे पण त्यांनी सांगितलेलं आहे. हे जे काही बोललो ते मी स्वतः तुम्हाला पैसे वाटणार नाही, कारण हे जे बोललेलं आहे ते संबंधित अधिकारी आणि मुख्यमंत्री साहेब यांचं ही वक्तव्य आहे. प्रत्येक गोष्ट तुम्हाला मी दाखवू शकत नाही याच्यावरती, त्यामुळे तुम्हाला बोलतोय. ह्या 3 ते 4 गोष्टी आहेत, म्हणजे सर्वच महिलांचे पैसे हे खात्याला येतील. पण यामध्ये महत्त्वाचं एक ट्विस्ट आहे, ते म्हणजे बघा, संजय गांधी निराधार जी योजना आहे त्या योजना असतील किंवा कुठल्याही योजना, त्या योजनेमधून महिलांना जर 1500 मिळत असतील तर अशा महिलांना या ठिकाणी लाभ हा मिळणार नाही. अशी एक टॅब आलेली आहे तुमच्या वेबसाईटवरती तुमच्या नावाच्या कॉलमच्या पुढे, त्यामुळे हा एक इथं प्रॉब्लेम येतोय. आणि आता महत्त्वाची गोष्ट ताईंनो समजून घ्या, आता तुम्हाला मला याविषयी बोलायचं होतं म्हणून हा व्हिडिओ केला आहे. हा एक केंद्राची योजना आलेली आहे LICची, LIC विमा सखी योजना. कारण आता सगळ्याला एक गोष्ट वाटते की प्रत्येक व्हिडिओ प्रत्येक गोष्टी खोट्या असतात. तुम्ही जाऊन चेक करून बघा, तुम्ही जाऊन चेक करा, माहिती घ्या, ऑनलाईन फॉर्म चालू आहे, जाऊन फॉर्म भरून घ्या. आता बघा, LIC विमा योजना अशी आहे, ज्याप्रमाणे LICमध्ये एजंट लोक काम करतात का नाही, त्या एजंट लोकांसारखीच हे जॉब आहे. पण हे कसं माहिती आहे का, एजंटला कुठले पैसे मिळत नाहीत, एजंटला काम करावं लागतं, पॉलिसी विकावं लागते, मग त्यांना पैसे मिळतात. पण या ठिकाणी असं नाही, कारण ह्या क्षेत्रामध्ये महिला याव्यात, महिला आत्मनिर्भर व्हाव्यात, त्यामुळं महिलांना 7,000 पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी महिलांना भेटणार आहेत 6,000 आणि तिसऱ्या वर्षी मिळणार आहेत महिलांना 5,000. 7, 6, 5 हे 3 वर्ष. आणि तुम्हाला वर्षाला कमीत कमी 14 ते 15 तुम्हाला LIC विकावं लागणार आहेत. 24ची 8 आहे, तुम्हाला कमीत कमी 14 LIC वर्षाला विकावं लागणार तुम्हाला. तर तुम्ही तेवढे LIC विकला तर तुम्हाला 48,000 तुम्हाला बोनस हे मिळणार आहे शेवटल्या वर्षाच्या. आणि ही अशी योजना आहे, जर हे तुम्ही 3 वर्ष कंप्लीट केले, तुम्ही टास्क पूर्ण केलं 14 14 14, नंतर तुम्हाला तुमचं जे मानधन होतं 7 6 5 हे तिथून बंद होणार आहे. कारण तुम्ही हे 3 वर्ष 14 14 14 तुम्ही LIC काढल्या, तुम्हाला त्या पॉलिसीचं तुम्हाला कमिशन मिळतंय आणि जे बोनस आहे तुम्हाला तेही मिळते. म्हणजे तुम्ही महिन्याला त्यावेळेस 15 ते 16 तुम्ही महिन्याला कमवू शकता तुम्ही आपल्या विकलेल्या पॉलिसीवरती, आणि तुम्ही त्यामध्ये अजून आपलं काम वाढवू शकता. त्यामुळं ती योजना आहे LIC विमा सखी योजना. तर मी तुम्हाला पाठीमागे व्हिडिओ केला याच्यावरती पोस्ट. 18 वर्षाची अट आहे कमीत कमी, 70 वर्षाची जास्तीत जास्त अट आहे. 18 ते 70 पर्यंतच्या महिला या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. आणि एकच फक्त डिस्क्वालिफिकेशन आहे, 10वी महिला पास पाहिजे. आणि दुसरं आहे त्याच्या घरामध्ये किंवा त्या महिला LICच्या एजंट किंवा LICमध्ये ते काम करणाऱ्या नसाव्या. ही अशी फक्त अट आहे, बाकी कुठलीही अट नाही. फक्त 2 अटी, 10वी पास पाहिजे आणि ती महिला LICमध्ये काम करत नाही, नवरा, मुलगा, बहीण कोणी असेल कुटुंबात, अशी महिला या ठिकाणी पात्र आहे. आणि तुम्ही यामध्ये तुम्ही जॉईन केलं, तुम्ही फॉर्म भरला तर समजून घ्या तुम्हाला 7,000, 6,000, 5,000 तुम्हाला मिळणार तर आहेच महिन्याला, आणि तुम्हाला बोनसही मिळणार आहे. त्यामुळे वाईट काय, ज्या महिलांना करावं वाटतं, आपल्याकडे नॉर्मली व्हॉट्सअप ग्रुप असतात, नातेवाईक असतात, आपल्यासुद्धा LIC नसतात. मग अशा वेळेस वर्षामध्ये तुम्हाला फक्त 14 LIC करतात वर्षामधनं, तुम्ही ते सहज 14 LIC पूर्ण करू शकता का वर्षामध्ये. हा असा टास्क होता आणि हे अशी योजना आहे केंद्र सरकारची LIC विमा सखी योजना. तुम्ही जाऊन चेक करून बघा आणि जे सायबर कॅफे असतात त्यात जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता त्याविषयीचा. तर हे फॉर्म उपलब्ध आहेत, ऑनलाईन फॉर्म आहेत, ऑफलाईन नाहीत. फॉर्म भरून घ्या, तुम्हाला ट्रेनिंग मिळेल आणि तुम्हाला असं काम करायचं आहे. ह्या दोन होत्या महत्त्वाचे अपडेट.
दोन्ही हे अपडेट महत्त्वाचे आहेत. हे अपडेट 101% खरे आहेत. त्यामुळं एक लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा, कारण गरजूपर्यंत हा मॅसेज जाईल. तुम्हाला याची आवश्यकता नसेल असेल मला माहिती नाही, पण ज्या महिलांना याची आवश्यकता आहे, ज्या महिलांना कुठंतरी जॉब करावं वाटतोय, त्यांना पैसे कमवायचे असतील, त्या महिला या ठिकाणी अप्लाय करू शकतात. आणि ज्या महिलांना फक्त व्हिडिओ बघायचं कारण फक्त हे होतं लाडकी बहिणीचं, त्या महिलांना खुशखबर आहे, अधिवेशन संपल्याच्या दुसऱ्या दिवशी तुमच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत. या दोन अपडेट नक्कीच बघा, विचार करा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.